अगं मानसी, आपल्या चटणीपुडी आणि मेथकूटच्या पोस्टला ना खूप मस्त रिस्पॉन्स आलेला आहे.
हो ना, तुझे ते एकदम मस्त झाल्या त्या दोन्ही चटण्या.
येस. आणि मला बरेच जणांचे कमेंट आले की आम्ही पण दही किंवा त्याच्यात फोडणी घालून ती पुडचटणी खाल्ली म्हणून.
हो, बरोबर. त्याच्यामुळे ना आपण त्याला चाटण म्हणतो. म्हणजे हां, असं बोटानी खातो म्हणून.
हो, असं खातो आपण. हां.
म्हणजे नलपाकदर्पण नावाचा खूप जुना ग्रंथ आहे. म्हणजे त्याला थोडक्यात असं म्हणता येईल की फूड सायन्सचं फर्स्ट बुक असं म्हणून आपल्याला त्याला संबोधित करता येईल.
हां. ओ, अच्छा.
हां, तर त्याच्यात मी वाचला होता एक पूर्ण त्याच्यावरती सर्गच आहे आणि त्याच्यात लेह्य म्हणजे चाटणयुक्त चटणी ती कशी करायची त्याची पूर्ण रेसिपी त्या ग्रंथामध्ये होती.
हां. अच्छा. ओ.
हां, तर तिथे ना एक खूप छान श्लोक होता.
हां.
तर तो श्लोक आपल्या पूर्ण ह्या चटणी रिलेटेडच होता. तर तो श्लोक असा आहे की लेह्यजालमिदमुत्तमं पुमान सेवयेत प्रतिदिनं प्रयत्नतः स्वान्तदोषमपनीय निर्मलो भाती निष्कृतिकदर्पणो यथा.
अच्छा, म्हणजे अर्थ काय ग याचा?
हां, तर ह्याचा ना सोप्पा म्हणजे खूप ह्याच्याप्रमाणेच अर्थ आहे की रोज जो मनुष्य प्रयत्नपूर्वक चटणीचं सेवन करतो त्याचं शरीर ना अगदी दर्पणासारखं स्वच्छ होतं.
हं. अच्छा.
म्हणजे त्यातले सगळे दोष निघून जातात असा त्या श्लोकाचा अर्थ होता.
हां, म्हणजे आपण चटणी जी आपल्या डाव्या बाजूला घेतो, म्हणजे त्याला कमी लेखून चालणार नाही. म्हणजे आपण आपल्या सिरीजला नाव दिलंय की उजवी ठरलेली डावी बाजू.
हो, अगदी.
ते हा श्लोक अगदी परफेक्ट आहे म्हणजे त्याच्यासाठी.
परफेक्ट आहे. म्हणजे तू जे नाव त्याला दिलं होतंस ते एकदम मस्त आहे.
येस. मग चटणीचा विषय निघालाय तर चल आज एक चटणीची रेसिपीज बघूया आपण.
हो, चालेल ना.
हां, आमच्याकडे ना बाबांना माझ्या रोज एक चटणी लागते वेगळ्या प्रकारची, त्यामुळे आईकडे असंख्य रेसिपीज आहेत चटणीच्या.
कुठली चटणी करूयात? हं, हं.
तर त्याच्यातलीच आज एक कच्च्या टोमॅटोची चटणी दाखवते.
हो, चालेल ना. करूयात मग?
हो हो, चल मी तुला आता सगळे साहित्य दाखव. हे बघ, हे आहे कच्च्या टोमॅटोच्या चटणीसाठी लागणारं साहित्य. साधारण मी या आकाराचे 4 कच्चे टोमॅटो घेतलेले. मोठे असले तर 2 घेतले तरी पुष्कळ होतं, पण ते कच्चेच पाहिजेत, म्हणजे थोडंसं लालसर वगैरे झालेले शक्यतो नको. आणि या 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, अर्धी वाटी भाजलेले तीळ, पाव वाटी दाण्याचा कूट. दाण्याचा कूट घरात सपोज नसेल तर दाणे भाजून घेतले तरी चालतील, फक्त मग ते वाटून घ्यायचे नाही. 2 टीस्पून किसलेला गूळ आणि चटणीतच टाकायला हे 1 टीस्पून मेथ्या घेतलेला आहे आणि अर्धा टीस्पून जिरे, चवीसाठी मीठ. आणि हे सगळं फोडणीचं साहित्य आहे, तेल, मोहरी, हिंग आणि हळद.
कढई गरम झाली आहे, त्याच्यात मी साधारणतः 1 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. त्यात मी 1 टीस्पून मेथ्या टाकते, मेथी दाणे, जिरे, मिरच्यांचे तुकडे केले होते ते टाकते, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता त्यात हे 4 आपले कच्चे टोमॅटो मी बारीक चिरून घेतले ते टाकते. आता हे चांगलं परतून मी झाकण ठेवते, थोडं शिजवून घेऊया आपण टोमॅटो. हे बघा, आता हे खूप असे गाळं शिजवून नाही घ्यायचं, पण आता हे छान शिजले. मी गॅस बंद करते आणि हे थोडं थंड होऊ देऊया. हे आता जरा थंड झालेलं आहे, त्याच्यात मी हे तीळ घालते, थोडा दाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ. आता ह्यातच गूळ पण टाकायचा आहे, पण मी मिक्सरला एकदा चटणी एकदा फिरवून घेते आणि मग त्याच्यात गूळ टाकते. बघा आता आपली चटणी छान वाटून झाली आहे. एकदा वाटल्यावर मी त्याच्यात गूळ घातलं आणि मग परत एकदा फिरवलं, म्हणजे मग छान सगळं मिक्स होतं. आता ही सगळी चटणी आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. आपण हे काढताना ना मानसी, थोडी थोडी चटणी राहतेच ना मिक्सरच्या भांड्याला.
हो, त्या ब्लेडच्या खाली वगैरे खूप चिकटून राहतंय.
हां, करेक्ट. तर आई काय करते, ह्याच्यात पाणी घालून ना ते नीट एकदा असं फिरवून मग तेच पाणी आमटीला वगैरे रियूज करते, म्हणजे वायाही जात नाही आणि आमटीलाही छान आंबट चव येते.
हां. हां, छान. नाहीतरी आपण आमटीत काहीतरी आंबट घालतोच.
हो बरोबर. आता ही चटणी तयार झाली आहे, पण ह्याच्यासाठी ना एक मस्त खमंग फोडणी करू आणि त्याच्यावर घालूया. आता मी एक छोटी कढई घेतली आहे फोडणीसाठी. साधारणतः 1 टेबलस्पून तेल घेतलं आहे.
तेल आपण कमी जास्ती घेऊ शकतो ना, ज्याला जसं पाहिजे तसं.
हां, ज्याला जसं पाहिजे तसं. आता तेल तापलं आहे, ह्याच्यात मोहरी टाकू. हे बघ, आता मोहरी तडतडायला लागली आहे. त्याच्यात ना मानसी मी आता गॅस बंद करते आणि हिंग आणि हळद टाकते, म्हणजे हळदीनी कलर पण छान येतो त्याचा चटणीला. आता फक्त हे हिंग आणि हळद. इथे गॅस बंद केलेला आहे. थोडी आपली फोडणी कोमट झाली की ती आपण चटणीवर घालूया.
जसं प्रीती मगाशी म्हणाली की फोडणीत आपण हळद घातली की त्याचा रंग खूप छान येतो, तर नुसतं तेच एक कारण नाही आहे, त्याच्या पाठीमागे एक शास्त्रीय कारण पण आहे की हळदीमध्ये हा कर्क्युमिन नावाचा एक कंपाऊंड असतो. हळदीला जो आपण गोल्डन येलो रंग बघतो तो ह्या कंपाऊंडमुळेच आलेला असतो. जर तुम्ही हळद पाण्यात घातली तर ती नीट मिक्स होत नाही, त्याचे ग्रॅन्युल्स पाण्यामध्ये तसेच राहतात. पण जेव्हा तुम्ही फोडणीत हळद घालता तेव्हा मात्र फोडणीला छान रंग येतो. का तर हे जे कंपाऊंड आहे कर्क्युमिन नावाचं, हे फॅट सोल्युबल आहे. त्यामुळे जेव्हा आपण हे तेलामधून घेतो तेव्हा त्याचं आपल्या शरीरामध्ये ॲब्सॉर्प्शन अगदी व्यवस्थित होतं, कारण का ही हळद आणि त्यातलं कंपाऊंड हे फॅट सोल्युबल असल्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होतं आणि ते आपल्या पेशींमधनं ॲब्सॉर्ब केलं जातं. आपण जर पाण्यामधनं हळद घेतली तर काय होतं, आपल्या डायजेशन पॉवरमुळे हळद पटकन त्याचं ब्रेकअप होतं, पण त्यामुळे ॲब्सॉर्प्शन नीट होत नाही. ते ॲब्सॉर्प्शन व्हायला चरबीयुक्त पदार्थ म्हणजे तेल, तूप असे प्रकार लागतात. त्यामुळे पूर्वी तुम्ही बघितलं असेल की आपली आजी जर आपल्याला काही जखम झाली तर त्याच्यावरती हळद आणि तूप किंवा हळद आणि मोहरीचं तेल असं मिक्स करून एक लेप तयार करायची आणि तो लावायची. तर त्याच्या पाठीमागचं हेच कारण आहे.
हे बघ, आता फोडणी आपली कोमट झाली आहे, ती छान आपण चटणीवर ओतून घेऊया. हे बघ मानसी, आला ना हळदीने मस्त कलर.
हो ग, आणि एकदम खमंग घमघमाट येतोय.
ह्याच्यात मेथ्या तळून टाकल्या आहेत ना, मेथ्या आहे, हिरवी मिरची आहे, कडीपत्ता, त्याच्यामुळे त्याचा खमंग वास येतोय अगदी.
हो ना, आणि एवढी सुंदर चटणी आणि त्याचा रंग पाहून तोंडाला अगदी पाणी सुटतं.
<laughs> हो.
हो ना, आणि त्यामुळेच काय होतं, आपल्या पिष्टमय पदार्थांचं म्हणजे कार्बोहायड्रेट, साधारण आपण चटणी ही पोळीबरोबर किंवा पराठ्याबरोबर खातो आणि कार्बोहायड्रेट्सचं डायजेशन हे आपल्या तोंडापासूनच सुरू होतं, कारण का जेव्हा त्याच्यात लाळ मिक्स होते तिथूनच त्याचं ब्रेकिंग व्हायला सुरू होतं.
हां. हो हो. हां. बरोबर. हो हो. हं.
आणि ही चटणी पाहून जे तोंडाला पाणी सुटतं ते म्हणजे डायजेशन अगदी सुरू होणारच तिथे.
बरोबर.
म्हणूनच आपल्या जेवणामध्ये डाव्या बाजूला चटणी असावी. तू जे म्हणत होतीस की डावी पण उजवी ठरलेली अशी आपली चटणी.
हो. येस. तर ही कच्च्या टोमॅटोची चटणी नक्की करून बघा आणि प्राकृत Rootsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.